करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नुकताच घे भरारी फाउंडेशन सावंतवाडी यांच्या वतीने पोलीस स्टेशन सावंतवाडी इथं पर्यावरण दिनाचं औचित्य साधून वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी वृक्षारोपण करून वृक्ष संवर्धनाचा संदेश दिला. घे भरारी फाउंडेशन सावंतवाडी यांच्या वतीने नेहमीच उत्तमोत्तम समाजोपयोगी आणि समाज प्रबोधनात्मक असे कार्यक्रम, विविध उपक्रम आयोजित केले जातात. त्यातून सामाजिक संदेश दिला जातोय. याच उद्देशानं सावंतवाडी पोलीस स्टेशन येथे वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न करून प्रत्येकाने एक झाड जरूर लावावं आणि ते जोपासावं असा संदेश दिला. यावेळी घे भरारी फाउंडेशनच्या फाउंडर मेंबर मोहिनी मडगावकर, अध्यक्षा रेखा कुमठेकर, कार्याध्यक्षा मेघना राऊळ, उपाध्यक्षा संध्या पवार, सेक्रेटरी सलोनी वंजारी, खजिनदार स्वप्नाली कारेकर, ज्योती दुधोडकर, शारदा गुरव, सुष्मिता नाईक, सीमा रेडीज, अरुणा नाईक, शरदिनी बागवे, सरिता फडणीस, गीता लोहार, मेघा भोगटे इत्यादी उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी पोलीस पुंडलिक सावंत, महिला पोलीस प्राजक्ता कदम, श्रीमती मुळीक आणि पोलीस स्टेशनचे इतर सर्व कर्मचारी उपस्थित होते. घेभरारीच्या अध्यक्षा रेखा कुमठेकर यांनी सर्व पोलीस स्टेशन कर्मचाऱ्यांचा आणि पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांचे सहकार्याबद्दल विशेष आभार मानले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.